हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. माझ्या मैत्रिणी आणि प्रेक्षक, आज आपण कच्च्या कैरीचं सरबत करणार आहोत. तर हे गूळ घालून सरबत करणार आहोत आपण कच्च्या कैरीचं. तर ही कैरी चांगली अशी धुवून घ्यायची स्वच्छ. ह्याचं हे जे आहे ना, हे जे ह्याचं जे तोंडाचं आहे ते हे काढून घ्यायचं, छान छलून घ्यायचा आणि हे खिसून घ्यायची कैरी आपल्याला. तर ह्या कैरीचे गूळ घालून आपल्याला जे सरबत करायचं आहे, आंब्याचा सीझन म्हणजेच मौजच मजा असते, खूप मौज मजा असते. कच्च्या कैरीपासून पन्हे, सरबत इत्यादी कच्च्या कैरीपासून आपण तक्कू करतो, आंब्याचं लोणचं करतो, तात्पुरतं खाण्यापुरतं असे पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये करतच असतो. तर आज आपल्याला हे गूळ घालून कच्च्या कैरीचं सरबत करायचं आहे. ते खिसून घेऊ त्याला. हे आपण खिसून घेतलेली कैरी आहे, आत्ता धुवून घेतलेली, ही खिसून घेतली. हे दोन ह्या ग्लासाने दोन ग्लास आपण पाणी घेतलेले. तर ही कैरी आपण खिसलेली ह्या पाण्यामध्ये टाकू, सगळी टाकू असं छान सारखं असं गूळ मिसळेपर्यंत. आता हे दोन ग्लास आहे ना, तर ह्या एका ग्लासाला नॉर्मली आपल्याला ह्या चमच्यानं तीन चमचे गूळ लागतो, पण मी दोन ग्लासाला तीन चमचे टाकायलेले आहे. शुगरमुळं मी कमी टाकायले, दीड चमचाच टाकायले एका ग्लासाला. तुम्ही तीन चमचे टाका म्हणजे नॉर्मली गोड होते. आणि जास्तच गोड लागत असलं तर मग साडेतीन चमचे एका ग्लासाला टाका, एक ग्लास पाण्याला. हे तीन चमचे गूळ मी टाकलेला आहे. थोडंसं काळं मीठ म्हणजे शिंदी मीठ, थोडी धनेपूड पाव चमच्याच्या पण कमी, थोडी जिरेपूड टाकायलो आपण, थोडी पाव चमचा जिरेपूड. आणि आता चांगलं मिक्स करायचं, गूळ आपला सगळा विरघळेपर्यंत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बराच वेळ, एक दहा मिनिट.
हे असं जा ढवळून आपलं झालं धामणी. पण हे पण आहे बरं का की हा आंबा जरा कैरी थोडीशी गोड आहे आपली, तर आंबट कैरी असेल तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणेच तीन चमचे लागणार एका ग्लासाला गूळ. पण माझी कैरी पण आंबट नाही आणि शुगर पण आहे, गोड कैरी आहे, त्यामुळं मी गूळ कमी घातलेला आहे. आपण आता गाळून घेऊ. छान आपलं झालेलं आहे हे सरबत. असं वाटीनं आपण गाळून घेऊ छान. सगळं असं दोन ग्लासामध्ये आपण छान गाळून घेऊ. असं आपण छान ओतून घेणार आहे. आणि आपण हे वरचा किस जे आहे ते किसाचं मी तक्कू करणार आहे. आपलं वाया जातच नाही किस, पण ह्याचा तक्कू करून टाकायचा, छान होतो. हे असं सगळं तुम्ही गाळून न घेता तसं जरी पिलं तरी चालतं, पण ते घशामध्ये थोडं अडकतं ना, मग बारीक खिसणीनं थोडं खिसून घेतलं तरी तुम्हाला चालतं. मग तुम्हाला जर तसंच प्यायचं असेल, गाळायचं नसेल तर एकदम लहान खिसणीनं करायचं. मी मोठ्या मोठ्या खिसणीनं खिसलेलं आहे, त्यामुळं मी आणि गाळूनच घेते मी. हा जे हे जे आपलं सरबत आहे ना, हे गुळाचं सरबत किंवा साखरेचं सरबत, हे कैरीचं असेल तर मी असं गाळूनच घेते. तुम्हाला जर तसं आवडत असेल तर मी सांगितल्याप्रमाणे. तर हे बघा आपलं पंधरा ते वीस मिनटामध्ये सरबत तयार झालं. आता हे छान आपल्याला असं पिळून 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 घ्यायचं, असं छान पिळून घ्यायचं. ह्याचा आपल्याला तक्कू करायचाच आहे नंतर. तर हे असं सरबत तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि प्रेक्षक, किती झटपट आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं आंबट आंबूस असं सरबत, गोड आंबट खूप छान लागतं उन्हाच्या वेळेस आणि थंड वाटतं, थंडावा देणारं हे सरबत आहे. तर हे गुळाचं सरबत तुम्ही नक्की करून पहा प्रेक्षकांनी माझ्या आणि मैत्रिणी. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.